नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आज आपण आहोत मंत्रालयाजवळ की मुख्यमंत्र्यांना आज आपण एक पत्र दिलेलं आहे की रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब मीटर टॅक्सी कल्याणकारी मंडळ ह्याची अधिसूचना झालेली आहे, नावसुद्धा मंजूर झालेलं आहे आणि मॅ ही संपूर्ण ऑनलाईन प्रक्रियेनंच त्यांचे अर्ज वगैरे घेतले जाणार आहेत. परंतु मॅन्युअल पद्धतीनं रिक्षा टॅक्सी चालकांचे अर्ज घ्या की जेणेकरून सर्वसामान्य लोकांना ते सहज आर टी ओच्या खिडकीवरती जमा करता येतील आणि मग ते अर्ज तपासल्यानंतर मगच ते ऑनलाईनला अर्ज टाका. आधार ओ टी पीद्वारे एक क्यू आर कोड तयार करा आणि मग त्यांची फी आधार ओ टी पीद्वारे बँक खात्यात डायरेक्ट ऑनलाईन ई चलन ई पेमेंट हे करण्यासाठी शासनालाही करावं लागेल. आणि राज्यात हे परिवहन विभागाच्या अंतर्गत हे कल्याणकारी मंडळ चालल्या असल्यामुळं राज्यात पन्नास आर टी ओ कार्यालय आहेत आणि त्या आर टी ओ कार्यालयात एक एक खिडकी चालू करून की तिथं ते अर्ज स्वीकारण्याचं परवानगी द्या. शिवाय आता अर्ज घेण्यासाठी आर टी ओ कार्यालयातील प्रत्येक आर टी ओ कार्यालयातील दोन दोन कर्मचारी हे त्यांना जरा नियुक्ती करा की जेणेकरून ते अर्ज जमा करून घेतील आणि अर्जाची तपासणी करून अर्जही करतील. परंतु आता कुठलीही फी वगैरे घेऊ घेऊ नये जोपर्यंत क्यू आर कोड तयार होत नाही. परंतु हे कामकाज चालू करण्यासाठी राज्यातील पन्नास आर टी ओमध्ये प्रत्येक कार्यालयातील दोन दोन कर्मचारी हे कल्याणकारी मंडळाच्या ह्याच्यासाठी अधिभार देऊन वर्ग करा, हे असंही आपण ह्या पत्रात म्हटलेलं आहे. आणि त्यासाठी अर्ज रिसिव्ड कॉपी द्यायची म्हणलं तर मंडळाच्या नावानं आवक जावक विभाग चालू करा, तिथल्याच कर्मचाऱ्यावरती अधिभार देऊन हे काम चालू करावं आणि त्यांनी आवक जावक शिक्के बनवावे आणि मंडळाचा एक छोटासा बोर्ड त्या खिडकीवरती लावावा, म्हणजे मीटर रिक्षा टॅक्सी चालक हे तिथं अर्ज जमा करू शकतील आणि ते अधिकारी अर्ज जमा करून घेतील. मग त्याच्या संगतीनं Aadhaar card, PAN card, ration card आणि वोटिंग कार्ड ह्या सर्व गोष्टी तिथं लागणार आहेत. आणि मराठीतलेच हे फॉर्म आहेत, सहज लोकांना भरता येतील. तर शासनानं, मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर हे आदेश द्यावेत की आता अर्जाचं प्रकाशन हे झालेलं आहे आणि आता अर्जही ते पब्लिश झालेले आहेत. तर गोरगरिबांना सर्वसामान्यपणे रिक्षा टॅक्सी चालकाला न्याय मिळण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ॲटो रिक्षा टॅक्सी कल्याणकारी मंडळ. आणि ह्या विषयांना आपण त्यांना विनंती पत्र दिलेले आहेत. कुठलंही मंडळ चालू करायचं म्हणलं तर व्यवस्था ही उभा करावी लागते आणि मग आर टी ओच्या आधिपत्याखालीच हे कल्याणकारी मंडळ चालणार आहे, परंतु मंडळाची सभासद फी वगैरे भरावी लागणार आहे. परंतु आत्ता कमीत कमी डेटा बनवण्यासाठी शासनानं हे मॅन्युअल पद्धतीनं अर्ज घ्यावेत आणि तसे तात्काळ ही कार्यालयं राज्यातील चालू करावीत. प्रत्येक आर टी ओ कार्यालयातील दोन दोन कर्मचारी त्यांना अधिभार देऊन मंडळाकडं वर्ग करावे की जेणेकरून ते आर टी ओचंही काम करतील. आणखीन चार तास दोन तास काय ते टायमिंग देतील आणि ते खिडकीवरती बसून अर्ज घेतील. त्यासाठी शासनानं त्यांना मंडळाच्या नावाचे शिक्के बी दिले पाहिजेत, रजिस्टर दिली पाहिजेत की त्यांची थोडी बसायची व्यवस्थाही त्यांना करावी लागेल. तर हीच आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे की जेणेकरून लवकरात लवकर हे कल्याणकारी मंडळ चालू होईल. आता प्रक्रिया चालू झालेली आहे, नाव निश्चित झालेलं आहे, अर्जाचं प्रकाशन झालेलं आहे, परंतु अर्ज हे मॅन्युअल पद्धतीनंच हे घ्या आणि क्यू आर कोडद्वारे ते अप्रुव्हल झाल्यानंतर अजून राज्यस्तरीय समिती व्हायची आहे, जिल्हास्तरीय समित्यांच्या कामकाज चालू होईल. परंतु पहिल्या टप्प्यात शासनानं तात्काळ प्रत्येक आर टी ओ कार्यालयातील दोन दोन कर्मचारी कल्याणकारी मंडळाकडं अधिभार देऊन वर्ग करावेत आणि त्यांना तिथं आर टी ओ कार्यालयात एक खिडकी द्यावी की बाबा दोन चार तास चार तास तिथं बसतील की ज्यांना कुणाला अर्ज जमा करायचे असतील ते जमा करतील करतील त्यांना रिसिव्ड कॉपी देतील. आहे तो साध्या पद्धतीनं मराठीतला अर्ज आहे, ते रिक्षावाले सहज भरू शकतील आणि त्याच्याच झेरॉक्स कॉपीवरती तेच रिसिव्ड कॉपी देतील. तर त्यांना मंडळाचा सुद्धा तुम्हाला स्टॅम्प हा बनवावा लागेल आणि तोही तात्काळ बनवून कल्याणकारी मंडळाच्या कामकाजाचं अर्ज स्वीकारण्याचं कामकाज चालू करावं असंही मुख्यमंत्र्यांना ह्या निवेदनात म्हटलेलं आहे. आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ रिक्षा टॅक्सीवाल्यांनी पूर्ण ऐका आणि शेअर करा की कल्याणकारी मंडळातूनच तुम्हाला न्याय थोडा मिळेल आणि तुमचा फायदाच होईल त्याच्यातनं. तर प्रत्येकानं कल्याणकारी मंडळाचं ऑफिस लवकरात लवकर कार्यालयात आर टी ओ कार्यालयात चालू व्हावं म्हणून सुद्धा तसे आपण मुख्यमंत्र्यांना तसं पत्र दिलेलं आहे की जेणेकरून हे लवकरात लवकर जर मंडळ चालू झालं तर आर टी ओ अधिकारी ते सहजपणे काम करू शकतील आणि त्यांना आर टी ओ कार्यालयातील कर्मचारी वर्ग करावेत हेही आपण त्याच्यात म्हटलेलं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.